Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. सुरेश भट यांनी तनमन धन अर्पण करून मराठीत गझल चळवळ रुजवली आणि त्यांच्या पश्चातही चळवळ वृद्धिंगत झाली, असं विचार ज्येष्ठ गझलकार बदीउज्जमा बिराजदार उर्फ साबीर सोलापुरी यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृह, पिंपरी येथे रविवार दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी व्यक्त केलं. गझलपुष्प कला साहित्य सामाजिक सांस्कृतिक संस्थेच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त अध्यक्षीय मनोगतात व्यक्त करताना बदीउज्जमा बिराजदार बोलत होते. सामाजिक कार्यकर्ते संतोष कलाटे, उद्योजक संजय चौधरी, डॉक्टर अविनाश गारगोटे, रीमा शिरीष रंजन, ज्येष्ठ गझलकार प्रमोद खराडे, महाराष्ट्र पत्रकार संघ प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे, गझलपुष्पाचे अध्यक्ष संदीप जाधव, सल्लागार नंदकुमार मुरडे यांची व्यासपीठावर प्रामुख्याने उपस्थिती होती. याप्रसंगी पंढरपूर येथील ज्येष्ठ गझलकार वैभव वसंत कुलकर्णी उर्फ वैवकू या पुष्पगझल मराठी गझल प्रसार प्रचार पुरस्कार 2025 प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. यावेळी बदीउज्जमा बिराजदार पुढे बोलताना म्हणाले की मराठीत गझल आता आशय विषयासह बहुआयामी झाली असून त्यासाठी गझलपुष्पसारख्या विविध संस्थांचे मौलिक योगदान आहे. त्यामुळे गझलपुष्प पुरस्कार हा दर्जेदार मानला जातो. वैभव कुलकर्णी यांनी स्वतःची गझल समृद्ध व्हावी यासाठी मी गझल व्यासंग जोपासला, पण त्यावेळी अन्य गझलकारांच्या गझला निर्दोष व्हाव्या म्हणूनही प्रयत्न केला, याचं समाधान वाटतं, अशी भावना व्यक्त केली. नंदकुमार मुरडे यांनी प्रास्ताविकातून हेतू निर्मळ असेल तर समाज त्या कार्याची दखल घेतो, याचा प्रत्यय गझलपुष्प संस्थेला 7 वर्षाच्या काळात सातत्याने येत आहे, असं सांगून संस्थेच्या उपक्रमाची माहिती दिली.
प्रमोद खराडे यांनी लेखणी आणि नांगर या दोनच गोष्टी भविष्यात आपल्याला तारू शकतील असं मत मांडलं, तर गोविंद वाकडे यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचा झरा अविरत सुरू राहील तर सामाजिक असमतोल दूर होईल असा विश्वासही व्यक्त केला. मान्यवरांच्या हस्ते राज्यस्तरीय गझल लेखन स्पर्धेतील महेश मोरे सातारा, सुप्रिया हळवे ठाणे आणि राहुल कुलकर्णी धुळे या अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या विजेत्यांना पारितोषिके प्रदान करण्यात आली. गझल संवाद हा सत्रात अकोला येथील ज्येष्ठ गझल अभ्यासक शिवाजी जवरे यांच्याशी प्रमोद खराडे आणि प्रफुल्ल कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत प्राध्यापक दिनेश भोसले यांनी मुलाखतीच्या माध्यमातून सुसंवाद साधला. गझल आणि कविता, गझलेतील शब्द आणि संगीत याचे महत्त्व, गझलेतील इंग्रजी शब्दांचा शिरकाव, गझल लेखनातील स्वभावानुसार आणि कल्पनाविलास, सुरेश भट यांच्यानंतर मराठी गझल संपली का, अशा गझलकार आणि रसिक यांच्या मनात निर्माण होणाऱ्या विविध शंकांचे प्रखरपणे निरसन करण्यात शिवाजीराव जवरे यांनी मराठीत नवोदित गझलकार अतिशय उत्तम लिहित असून हा प्रवाह कोणीही थोपवू शकत नाही अशी ग्वाहीही यावेळी त्यांनी दिली. दिवसभरात एकूण 3 मराठी गझल मुशायरा घेण्यात आल्या. यामध्ये बदीउज्जमा बिराजदार, हेमंत राजाराम, नंदकुमार मुरडे, प्रदीप तळेकर, संजय खोत, मीना शिंदे, अविनाश धोंगडे, हेमंत जोशी, वैभव कुलकर्णी, महेश मोरे, आदेश कोळेकर, गणेश भुसे, भूषण आहिरे, सारिका माकोडे, सुहास घुमरे, संदीप जाधव, राहुल कुलकर्णी, विशाल राजगुरू, सुप्रिया हळवे, प्रशांत पोरे, रेखा कुलकर्णी, निलेश सेंबेकर, दिनेश भोसले, सरोज चौधरी आणि अभिजित काळे यांनी वैविध्यपूर्ण गझलांचे सुंदर सादरीकरण करत उत्स्फूर्त दाद दिली. प्राध्यापक दिनेश भोसले यांनी प्रभावी सूत्रसंचलन आणि आभारही केलं. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.